मराठी सिनेविश्वात असे काही कलाकार आहेत ज्यांनी एक काळ इतका गाजवला की त्यांचं नाव जरी घेतलं तरी त्यांच्या कारकिर्दीचा फ्लॅशबॅक डोळ्यासमोर उभा राहतो. आपल्या उत्तम अभिनयशैलीने या कलाकार मंडळींनी त्यांच्या चाहत्यांना बांधून ठेवले. हाडांच्या कलावंतांपैकी दोन नाव आजही आपण आवर्जून घेतो, ती नाव म्हणजे दिग्गज अभिनेते दा Nilu Phule आणि जुबली स्टार दादा कोंडके. आज जरी ही दोन बहुरंगी बहुरूपी व्यक्तिमत्व आपल्यात नसली तरी त्यांचा जागा प्रत्येक महाराष्ट्रीयनच्या मनात आहे असं म्हणणं चुकीचे ठरणार नाही. सर्वसामान्यांमधून आलेल्या दोन्ही कलाकारांनी मराठी सिनेविश्वात इतिहास रचला. सिनेविश्वात एका नटाची काही काळ चलती होती, तो नट म्हणजे दादा कोंडके. अघळपघळ कपडे घालणारा हा भाबडा नायक दादांनी जनतेला दिला. दादा कोंडकेंचं हे रूप लोकांना कमालीचं भावलं आणि आपल्या विनोदी शैलीने त्यांनी चाहत्यांच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात घर केलं. दादांच्या प्रत्येक चित्रपटाचा त्यांचा हक्काचा माणूस होता एवढी ओळख त्यांनी निर्माण केली होती. पांडू हवालदार, तुमचं आमचं जमलं, ह्योच नवरा पाहिजे, आली अंगावर, मुका घ्या मुका, सासरचे धोतर असे एकापेक्षा एक दर्जेदार सिनेमे दिले आणि लोकांनी ते अक्षरशः डोक्यावर उचलून घेतले होते. अभिनेता, गीतकार, लेखक, दिग्दर्शक व निर्माते दादा कोंडके यांच्या प्रोडक्शनचा पहिला सिनेमा सोंगाड्यापासून निळू भाऊबरोबर चांगलीच गट्टी जमली होती. चित्रपटाव्यतिरिक्त निळू भाऊ आणि दादा कोंडके यांचे चांगलेच मैत्रीचे संबंध होते. बाई वाड्याबाई आहे हे वाक्य प्रत्येकाला माहीत आहे. हा संवाद कोणत्या चित्रपटातील नाही आहे, मात्र हा संवाद कोणत्या व्यक्तीचे लोकप्रिय केला आहे असं विचारलं तर प्रत्येकजण उत्तर द्यायला हात उंचावेल. घरात कोणताही वारसा नसताना केवळ अभिनयाच्या कलेपोटीच्या आवडीने त्यांनी सिनेविश्वात काम केले. कथा अकलेच्या कांद्याची ह्या नाट्यामुळे निळू भाऊ कलाकार म्हणून प्रकाशझोतात आले. अभिनेता निळू भाऊ यांचा बाई वाड्याबाई ह्या या गावरान स्टाईलचा डायलॉग फारच फेमस झाला होता. तर Nilu Phule यांच्या एका निकटवर्तीयाने Nilu Phule आणि दादा कोंडके यांच्याबद्दल खूप छान लिहिलं आहे. आणि ते म्हणजे भाऊंच्या बाबतीत महत्त्वाच्या संदर्भात द्यायचं झाल्यास ते सांगता येईल की महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात जेथे दूरदर्शन पोचला नाही तेथे दोन माणसं पोचली, ती म्हणजे दादा कोंडके आणि निळू भाऊ. दादा कोंडके निळू भाऊचे ट्युनिंग तर सर्व परिचित आहे. या दोघांनी पन्नास वर्षात जे काम केले ते महाराष्ट्रातील सिनेरसिक कधीही विसरू शकणार नाही.